मित्रांनो, PF खातेदारांसाठी आता एक आनंदाची नवीन बातमी आलेली आहे. PF खात्यामधून आता तुम्हाला 72 तासात तब्बल 5 लाख रुपये काढता येणार आहे. बऱ्याचदा आपल्याला जे आहे आपल्या PF खात्यातून पैसे काढायची गरज भासते, तेव्हा जी शासनाची लिमिट होती ती मॅक्झिमम 1 लाख रुपये होती, परंतु आता हा जो क्लेम आहे तुम्ही 5 लाखापर्यंत करू शकता. वैद्यकीय खर्च असेल, शिक्षण असेल, लग्न असेल, घरं घेणाऱ्यांना आता याच्यामुळे दिलासा मिळालेला आहे. तब्बल तुम्हाला आता 5 लाख रुपये ॲडव्हान्स PF काढता येणार आहे. अतिशय संकटात काळात आता केवळ 72 तासात PF खात्यातून 5 लाख रुपयापर्यंत पैसे काढता येणार आहे. ही मर्यादा पूर्वी 1 लाख रुपये होती. केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी माहिती दिली आहे. यापूर्वी कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या सचिव सुमिता डावरा यांनी 28 मार्च रोजी श्रीनगर येथे झालेल्या EPFOच्या कार्यकारी समितीच्या 113व्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर केला होता. आता जी आहे जी ऑटो सेटलमेंट रक्कम आहे ती 1 लाखावरून 5 लाख रुपयापर्यंत गेलेली आहे. प्रक्रिया पूर्णपणे आता ऑनलाईन आहे, परंतु तुमचं KYC असणं गरजेचं आहे. ऑटो सेटलमेंटमध्ये PF काढण्याच्या दाव्याची प्रक्रिया सिस्टीमद्वारे स्वयंचलित होते. मानवी हस्तक्षेप आता कमी झालेला आहे. UAN, आधार, पॅन, बँक खात्याशी तुमचं जर जोडलं असेल, KYC update असेल, तर सिस्टीम तुमचा क्लेम तपासेल व तुम्हाला पैसे मिळतील. ही प्रक्रिया आता ऑनलाईन झालेली आहे आणि आता 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला जे आहे क्लेम सेटल होतात. आधी जे आहे मॅन्युअल सेटलमेंट होतं, त्याच्यामध्ये 15 ते 30 दिवस लागायचं. जसं की तुम्हाला माहीतच आहे, ऑफलाईन आपल्याला अर्ज करायला लागत होता आणि बराचसा वेळ लागत होता, परंतु आता जे आहे लवकर क्लेम निघतात. तरीही तुम्हाला 8-10 दिवस तरी वेट करावंच लागतं. तुमचं याच्यामध्ये जे आहे मॅन्युअल सेटलमेंटमध्ये EPFO कर्मचाऱ्यांकडून PF दावे चेक केले जातात. जसं की तुम्ही आता फॉर्म 19, फॉर्म 31, फॉर्म 10C असे जे वेगवेगळे फॉर्म्स आहे प्रत्येकासाठी वेगवेगळ्या दाव्यांसाठी, त्यानुसार ते चेक करतात. आता EPFO 3.0नुसार जे आहे कर्मचाऱ्यांना लवकरच ATM आणि UPIमधून थेट PFचे पैसे काढण्याची सुविधा देखील मिळणार आहे. तर तुम्हाला जे आहे UPI आणि ATMद्वारे सुद्धा PFचे पैसे काढता येणार आहे. तरीही PF धारकांसाठी या काही महत्त्वाच्या सूचना होत्या. तरी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.